सहा महिन्याची गॅरंटी. पडदे आपल्याला इथे बघायला मिळतात, खूप सुंदर असे.
चार बाय आठ आहे ना.
चार बाय आठचा आहे ना?
ओके, दरवाजासाठी.
ओके, तर ओके. आणि हे कलर ऑप्शन्स आहेत ना?
हा, हे सगळे कलर येणार त्याच्यात.
ओके, कलर येणार. ओके, तर तुम्हाला असे कवर्स घ्यायचे असतील कुशनसाठी, लोडसाठी, तर काकांकडे खूप सुंदर असं ऑप्शन आहे पाचशे रुपयाला पाठवायचे असेल तर तुम्ही इथे नक्कीच काकांच्या या स्टॉलला येऊन व्हिजिट करू शकता.
सगळं फॅन्सीमध्ये पाहिजे, फॅन्सी पण तुम्हाला. हा हा कधी पण.
सोलापुरी आता आपण चादर बघतोय काकांच्या स्टॉलवर.
हे सेवन हंड्रेडला सेट आहे ना.
ओके, सात जोडी सातशे रुपयाला.
जोडी आहे ना, दोन. हा, दोन पीस आहे ना.
अरे वा, सिंगल बेडच्या दोन पीस तुम्हाला सातशे ऐंशी रुपयाला इथे बघायला मिळणार आहे काकांकडे, खूप सुंदर असे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी जाणार आहे दादर वेस्टला नक्षत्र मॉलच्या सिग्नलच्या कॉर्नरमध्ये, म्हणजे रानडे रोडवरती पोस्ट ऑफिसच्या समोर एक काकांचा सुंदर असा स्टॉल आहे. बेडशीट, टॉवेल, चादर वगैरे अशा प्रकारचा त्यांचा छोटासा असा स्टॉल आहे. तर आज आपण त्यांच्या स्टॉलला भेट दिलेली आहे आणि पूर्ण अशी डिटेल व्हिडिओ होणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. जर तुम्हाला बेडशीट, चादर वगैरे काय घ्यायचं असेल तर ते होलसेलमध्येही डील करतात, तर नक्कीच तुम्ही त्यांना त्यांच्या स्टॉलवर भेट देऊ शकता किंवा तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, आता मी येणार रानडे रोडवरती आलेलो आहे. समोरच तुम्हाला येणार नक्षत्र मॉलचा सिग्नल दिसेल आणि इकडे तुम्ही बघाल रामनिवास आहे. तर रामनिवासच्या बरोबर खाली आहे ना या काकांचा स्टॉल आहे आणि आज आपण आहे ना या काकांच्या स्टॉलला भेट दिलेली आहे. त्यांच्याकडे बेडशीट, डबल बेडशीट वगैरे आहे. तर सगळी पूर्ण डिटेल आजची व्हिडिओ होणार आहे. तर आपण काकांना विचारूया. काका नमस्कार.
नमस्ते.
काका, आपला हा स्टॉल कधीपर्यंत असतो?
कमी चाळीस वर्ष आली आमच्या वडिलांपासून.
हा
मी वडील माझ्या मिलमध्ये, मोठा भाऊ आमचा मिलमध्ये होता, त्यापासून आम्ही चालू केले. म्हणजे आज चाळीस वर्ष आमचं पूर्ण आता होत आले आमच्याकडे.
बरं, आणि आपला कोणत्या वाराला बंद असतो?
ना, वार कुठलाच नसतो, आम्ही रेग्युलर चालू असतो आमचा.
ओके,
ऍक्च्युली दादर सोमवारचा बंद असतं, बाकी आम्ही रेग्युलर चालू असतो सकाळी दहा ते रात्री दहा साडे नऊ पर्यंत.
बंद असतं साडेनऊ पर्यंत. ओके
आणि आपल्याकडे एक्स्ट्रा क्वालिटी आहे ना, एकदम मस्त पैकी.
ओके. आणि आपल्याकडे होलसेल मध्ये पण आहे.
दोनशे पासून, हा दोनशे पासून स्टार्ट आहे, एक वर्षाची गॅरंटी येणार.
बरं, मला जरा दाखवा ना आपला स्टॉल.
हे सगळे फॅन्सी मध्ये आयटम आहेत. प्रकाश मिलचे क्वालिटी आहेत.
ओके,
हे सिंगल बेडचे.
सिंगल बेड आहे.
हा, हे दोन आहेत.
बरं, आणि दोन आहेत. बरं, यांची काय साईज आहे?
हे टू फिफ्टीला पाच बाय आठ आहे ना.
पाच बाय आठ ना?
एक नंबर क्वालिटी येणार,
पाच बाय आठ.
वन इयरची गॅरंटी येणार.
ओके, वन इयरची, एक वर्षाची गॅरंटी येणार आहे.
हा, गॅरंटी येणार.
पाच बाय आठ. ओके, आणि याची दोनशे रुपये किंमत आहे ना?
हा, टू हंड्रेडला.
ओके, दोनशे रुपयाला.
थोडे फॅन्सी मध्ये पाहिजे, फॅन्सी पण आहेत.
ओके, आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन्स आणि डिझाईन्स पण बघायला मिळते.
हो, सगळे सगळे कलर, सर्व कलर आहेत.
ओके, कलर आहेत.
हा, पुरा सिंगल बेड, पुरा सिंगल बेड आहेत.
हे सगळे सिंगल बेड आहेत ना?
हो हो, हे दुसरे प्रकारचे आहेत, सेवन फिफ्टीला पेअर येणार.
ओके, सेवन फिफ्टीला पेअर येणार.
हा, हे दुसरे जरा एक नंबर क्वालिटी.
ओके,
सिंगल बेडचे पेअर आहे ना.
हे सिंगल बेडचे. बरं, हे कसे आहेत काका?
हे सिक्स फिफ्टीला दोन येणार. एट फिफ्टी वाले आपल्याला होलसेल भाव कमी करून देणार.
ओके, होलसेल भाव कमी करून देणार. ओके, सहाशे.
वन इयरची गॅरंटी येणार.
ओके, वन इयरची गॅरंटी आणि
गॅरंटी. काही वाटलं नाही आवडलं कधी महिन्याभरात बदलीवर मिळणार.
ओके, बदली करून पण मिळणार.
हा, फक्त पैसेच भेटणार नाही.
ओके, म्हणजे चेंज करून तुम्ही दुसरा घेऊ शकता.
चेंज कधी पण, म्हणजे कधी पण महिन्याभरात.
ओके, महिन्याभरामध्ये तुम्ही चेंज करून घेऊ शकतात, एवढी मुभा तुम्हाला आहे.
हो, कधी पण. हो.
तर खूप सुंदर असे तुम्हाला इकडे कलर ऑप्शन्स आणि डिझाईन्स बघायला मिळतात काकांकडे.
हे- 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 सर्व फॅन्सी दुसरे बॉम्बे मध्ये आहेत.
हा,
हे सेवन एटीला पेअर येणार.
सेवन एटीला.
हम्म.
ओके, सातशे ऐंशी रुपयाची किंमत आहे आणि खूप सुंदर असं तुम्ही ही जो जोडी आहे ना सातशे ऐंशीला.
जोडी जोडी दोन येणार. सिंगल बेडचे दोन, दोन पीस येणार.
ओके, सिंगल बेडच्या दोन येणार. अरे वा, सिंगल बेडच्या दोन पीस तुम्हाला सातशे ऐंशी रुपयाला इथे बघायला मिळणार आहे काकांकडे. खूप सुंदर असे, जर तुम्हाला स्वस्तामध्ये दोन पाहिजे असेल तर खूप सुंदर असा अ, काकांकडे सातशे ऐंशीला आहे. तसंच आपण इथे पुढे बघतोय. काका, यांची काय साईज आहे डबल ह्याची?
हे पाच बाय आठ येणार.
पाच बाय आठ आहे ना? बरं, आणि
पाच बाय आठचे डबल किंग साईज आहे, आठ बाय आठ. ते पण तुम्हाला दाखवतो मी.
ओके, आठ.
हा पूर्ण सेट आहे ना. ते दोन उशी कवर आहे, दोन बेडशीट आहे ना.
हा पूर्ण सेट आहे. हा, दोन बेडशीट आहे त्याला.
हा वा, किंग साईज बेडशीट आहे मोठं डबल बेड आणि दोन उशी कवर आहे ना.
हा, हे दोन उशी कवर आहे.
हा, सिक्स फिफ्टीला सेट आहे ना.
ओके, सहाशे पन्नास ला सेट आहे.
हा, डबल बेडचा, डबल बेड.
डबल बेडचा.
हा, एक तकिया cover plus bedsheet.
ओके okay, plus bedsheet.
हा, किंग साईज बेडशीट, वन इयरची गॅरंटी आहे ना.
हा, वन इयरची वॉर गॅरंटी येणार आहे.
हा, एक महिन्याभरात काय असेल चेंज करू शकता कधी पण, नो प्रॉब्लेम.
बरं, No problem. गाडी काका, याची काय साईज असेल?
आपला अं, आठ बाय आठ.
आठ बाय आठची आहे. बरं, जम
साईज मोठी आहे, जम्बो साईज, काय टेन्शन घ्यायचं नाही. अजून व्हरायटी, सगळ्या व्हरायटी आपल्याकडे आहेत.
ओके, तसंच आपण इथे बघूया काकांकडे अजून आहे.
हे पण अजून ते अजून पण फॅन्सी आयटम मध्ये दाखव, हो, हे दाखवू सगळं तुम्हाला.
ओके, हे पण काका हे आहेत ना? ओके. आपण बघतोय नवीन नवीन वारली प्रिंट.
हे सगळे नवीन नवीन आयटम आले. वारली पेंट आहेत.
ओके
हे दुसरं बघा, असं नवीन आयटम आले.
ओके, नवीन आयटम आलेले आहेत काकांकडे. वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला खूप सारे बघायला मिळणार आहे आणि त्यात कलर ऑप्शन्सही तुम्हाला इथे बघायला मिळणार.
हे बघा, हे वारली पेंट आहेत.
वारली प्रिंट इथे आपण बघतोय, खूप सुंदर आहे.
हे साडेआठशेला सेट आहे ना. Two pillow cover, king size bedsheet, double bed, double बेडचा आणि वन इयर गॅरंटी आहे ना.
King size. Okay, double
हे सगळे आपल्याला हे वेगवेगळे ढिगला तुम्हाला जे पाहिजे.
वेगवेगळे डिझाईन्स आपल्याला इथे बघायला मिळतात आहे काकांकडे आणि खूप सुंदर असे आपल्याला इकडे बेडशीट बघायला मिळतात आहे.
हं.
तुम्ही ते बघू शकतात. सुंदर अशा खूप साऱ्या व्हरायटीज आहेत आणि जर तुम्हाला व्हरायटी बघायची असेल ना अजून तर नक्कीच तुम्ही काकांच्या या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. आणि काका, आपल्याकडे अजून काही आहे बेडशीट?
आमच्याकडे टावल आहे, कुशन कवर आहे, लोड कवर आहे.
बरं, तर आपण बघ.
हा कुशन कवरचा सेट आहे, दोन पाच कुशन दोन लोड, फाय हंड्रेडला सेट आहे ना.
ओके, पाचशेला सेट येणार,
हा, पाच कुशन दोन लोड.
दोन दोन. ओके, आणि हे कलर ऑप्शन्स आहेत ना?
हा, हे सगळे कलर येणार. ठीक आहे.
ओके, हे कलर येणार. ओके, तर तुम्हाला असे कवर्स घ्यायचे असतील कुशनसाठी, लोडसाठी, तर काकांकडे खूप सुंदर असं ऑप्शन आहे पाचशे रुपयाला.
सगळे फॅन्सी मध्ये पाहिजे, फॅन्सी मध्ये पण आहे.
आणि याच्यामध्ये तुम्हाला फॅन्सी मध्ये पण आहेत खूप सुंदर असे.
हे दुसरे अजून फॅन्सी मध्ये आले.
हे साडेआठशेला सेट आहे.
साडेआठशेला सेट आहे.
पाच कुशन, दोन लोड.
ओके, पाच कुशन दोन लोड.
आणि लोड आहेत.
हा बरं,
वन इयरची गॅरंटी येणार.
वन इयरची गॅरंटी ना?
Okay sir.
Okay. आणि अं, ही कोणतं मटेरियल आहे काका?
हे मिल मिल क्लॉथच आहे, हँडलूम क्लॉथ वगैरे आलं ते.
मिल क्लोथ. हा
काही टेन्शन घ्यायचं नाही. वन इयरची गॅरंटी येणार. नाही आवडला महिन्याभरात चेंज.
ओके.
दुसरे आपले टावेल आहेत, टर्किश टावेल आहेत, नॅपकिन आहेत.
टॉवेल आहेत. ओके, नॅपकिन वगैरे आहेत. काय प्राइस आहे यांची?
हे टावेल तुम्हाला सत्तर रुपये आहे, ऐंशी रुपये आहे.
सत्तर रुपये, ऐंशी रुपये आहे ना?
एकशे रुपये घ्याल तुझी क्वालिटी तुम्हाला येणार, ब्रँडेड तुम्हाला येणार.
ओके, या ओके. आणि सतरंजी आहेत.
टर्किश टावेल आहे, सतरंजी आहे.
कशा आहे सतरंजा काका?
सतरंजी दोनशे रुपये आहे.
Okay,
Single bed two hundred, double bed घेतलं तर four hundred.
Four hundred.
King size. अंगा अंगावरील चादरी आहेत.
बरं,
ही फुल साईज आहे ना.
फुल साईज आहे.
हा, ही फोर फिफ्टीला दोन आहे ना.
फोर फिफ्टीला दोन.
हा.
ओके, चारशे पन्नास रुपयाला तुम्ही इकडे बघू शकता.
एक नंबर क्वालिटी, साईज फुल आहे ना, पाच बाय आठ.
चादर आहेत खूप सुंदर अशा. पाच बाय आठची साईज आहे ना?
हा,
पाच बाय आठची साईज तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे चादरीमध्ये आणि दोन चादर येणार आहे फोर फिफ्टीला. तर तुम्हाला ओके, सोलापुरी पण आहेत.
ते दुसरे सोलापूर पण आहे आपल्याकडे.
जर तुम्हाला गावी किंवा तुम्हाला फार्म हाऊसवर वगैरे पाठवायचे असेल तर अं, तुम्ही इथे नक्कीच काकांच्या या स्टॉलला येऊन व्हिजिट करू शकता.
हा हा, कधी पण.
सोलापुरी आता आपण चादर बघतोय काकांच्या स्टॉलवर.
हे सेवन हंड्रेडला सेट आहे ना, जोडी आहे ना दोन.
ओके, सात जोडी सातशे रुपयाला.
हा हा, दोन आहे ना.
ओके, सातशे रुपयाला जोडी येणार आहे सोलापुरी चादरची.
एक नंबर क्वालिटी
आणि क्वालिटी पण खूप सुंदर अशी आहे, तुम्ही बघू शकतात. खूप जाड आहे आणि चांगला कापड आणि मटेरियल यूज केलाय.
सोलापूरच्या पाच वर्षी गॅरंटी.
पाच वर्षाची गॅरंटी.
हा, सोलापूरची पाच वर्ष गॅरंटी.
ओके. आणि ही किती बोललात काका? साडेसातशे
हा, सातशे पन्नास तुम्हाला सेट आहे, जोडी आहे ना.
जोडी येणार सातशे पन्नासला. ओके, तर खूप सुंदर.
ते तकिया कवर आहे आपल्याकडे.
तसंच उशीसाठी
दुसरे एम्ब्रॉयडरी एक नंबर क्वालिटी तकिया कवर
तकिया कवर. बरं, काय रेंज आहे?
टू फिफ्टीला पेअर आहे ना.
ओके, अडीचशे रुपयाला पेअर येणार आहे.
ए
अडीचशे रुपयाला जोडी तुम्ही इथे बघू शकतात उशीच्या कव्हरची. खूप सुंदर असा हा रेंज आहे आणि व्हाईट मध्येच येईल ना याच्यात?
हा, दुसरे कमी आले पण आहेत. One फिफ्टीला पेअर.
okay ओके, दीडशे वाले पण आहेत काकांकडे.
हे वन फिफ्टीला पेअर आहे.
ओके, दीडशे रुपयाला पण पेअर आहेत. जर तुम्हाला कमी मध्ये पाहिजे असेल हलक्या क्वालिटीचे तर तेही त्यांच्याकडे अवेलेबल आहे.
हा,
प्रत्येक गोष्ट काकांकडे अवेलेबल आहे.
दुसरे कमी आहे, वन फिफ्टी हंड्रेडला दोन पण आहे आपल्याकडे.
ओके, शंभरला दोन पण आहेत आणि दीडशे आहे, अडीचशे आहे.
ते दुसरे लोड कवर आहे.
ओके, हे कोणते काका?
ते पडदे आहेत.
पडदे आहेत. ओके, कसे आहेत पडदे आपल्याकडे?
हे टू ट्वेंटी फायला येणार.
ओके, दोनशे पंचवीस रुपयाला पडदे आहेत.
एक नंबर क्वालिटी, फुल साईज,
ओके, तर अं, खूप सुंदर असं आपल्याला काकांकडे पडदे पण आपण इथे बघतोय. सहा महिन्याची गॅरंटी पडदे आपल्याला इथे बघायला मिळतात. खूप सुंदर असे.
चार बाय आठ आहे ना.
चार बाय आठचा आहे ना?
ओके, दरवाजासाठी
ओके, दरवाजासाठी तुम्ही लावू शकतात. खूप सुंदर असा पडदा आहे आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन्स आहे, पॅटर्न्स आहे, तुम्ही बघू शकतात.
खूप पॅटर्न खूप आहे आपल्याकडे.
कापड पण खूप सुंदर असं आहे आणि चांगलं मटेरियल यूज केलेलं आहे. तर नक्कीच तुम्हाला पडदे वगैरे घ्यायचे असतील दरवाजासाठी वगैरे. आणि विंडोचे आपल्याकडे पण आहे ना?
हो, सर्व सर्व पुरा सेट भेटणार.
पूर्ण सेट आहे. बरं, ओके, तर अं, तुम्हाला विंडो दरवाजासाठी Cushion cover, load cover, तसेच double bedsheet, single bedsheet, towels वगैरे, नॅपकिन पण आहेत.
विंडो, दरवाजा, कुशन कव्हर, लोड कव्हर. double नॅपकिन सगळं सगळं.
तर असा काकांचा हा छोटासा स्टॉल आहे. तर नक्कीच तुम्ही काकांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. तर तुम्हाला कुठे यायचं आहे? राणादे रोडला यायचं आहे. समोर तुम्ही बघाल पोस्ट ऑफिस आहे.
रामनिवास पोस्ट ऑफिस समोर, रामनिवासच्या खाली.
ओके, रामनिवासच्या खाली पोस्ट ऑफिस आहे अपोजिट साईडला. तर तिकडे यायचं आणि काकांच्या या स्टॉलला व्हिजिट करायचं. आणि काका, कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल, होलसेल रिटेल?
हो, देऊ शकतो आम्ही असं, नो प्रॉब्लेम.
wholesale retail पण करतात ना? डील?
हो, माझं नाव वसंत रामचंद्र ठाकूर.
हां,
गाव आमचा मुक्काम पोस्ट कणकवली, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
ओके
आम्ही दादांच्या गावाले नारायणी.
ओके.
हो,
आणि काका, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
nine three two one three double zero double five four.
Okay, तर काकांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. जर ह्याच्यामधली कोणती, हां
दुसरा पण आहे one three nine nine seven five seven zero two seven six nine three.
Okay, असे दोन कॉन्टॅक्ट नंबर आहेत. डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देईनच. आणि जर तुम्हाला होलसेल आणि रिटेल काही डिटेल्स पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही काकांच्या या स्टॉलला येऊन इकडे व्हिजिट करू शकता.
Direct घरपोच, घरपोच जास्त असेल तर अजून कमी पडणार, काय टेन्शन घ्यायचं नाही.
क- ओके, तर तुम्हाला डिस्काउंट पण मिळणार आहे जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घेतलात तर. आणि नक्कीच काकांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करा. Thank you. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.